नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, आज आपण या व्हिडिओमध्ये हे जाणून घेणार आहोत की श्री स्वामी समर्थ महाराजांची नित्यसेवा कशी करावी. आणि बघा, आपल्यापैकी बरेच जण असे आहेत की ज्यांना स्वामींची सेवा तर करायची असते, पण काही कारणास्तव त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारची सेवा घडत नाही किंवा होत नाही. काही कारणं असतात, काहींना जॉब असतो, काहींना लहान मुलं असतात, तर काहींना इतर काही कारणं असतात की त्यांच्याकडून स्वामींची सेवा घडत नाही. बघा, मनामध्ये आस्था तर खूप असते, तळमळ असते की काहीतरी स्वामींची सेवा दररोज आपल्याकडून घडावी किंवा कमीत कमी गुरुवारी तरी घडावी, पण त्यांच्याकडून घडत नाही. तर त्यांच्यासाठी आज आपण या व्हिडिओमध्ये अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये होणारी अशी सेवा आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, सेवा छोटी असली तरी त्यामागचं जे फळ आहे ते तुम्हाला तितकंच मिळणार आहे आणि तुमच्या सर्व इच्छा स्वामी महाराज पूर्ण करतील आणि कायमस्वरूपी त्यांचा कृपा आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहील. त्यामुळे आपल्याला आता हे जाणून घेऊया की ती सेवा कशी करायची, कधी करायची. पण त्या अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, स्वामींची आपल्या हातून दररोज नित्यसेवा घडली पाहिजे. आता नित्यसेवा म्हणजे काय, त्यामध्ये आपल्याला काय काय करायचं आहे, तर श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा स्वामी महाराजांचा षडाक्षरी मंत्र आहे, जो आपल्याला दररोज 11 माळी करायचा आहे. बघा, एका माळीमध्ये 108 मणी असतात, असा आपल्याला 11 माळी जप करायचा आहे. आणि श्री स्वामी चरित्र सारामृताचे दररोज आपल्याला 3 अध्याय, दररोज प्रत्येकी आज 3 अध्याय वाचले, उद्या 3 अध्याय पुढचे वाचायचे आहेत. म्हणजे आज 1 2 3 वाचले, उद्या 3 4 5 असे वाचायचे आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला स्वामी महाराजांची दररोज नित्यसेवा करायची असते. पण बघा, आता 11 माळी जप करायला कमीत कमी 20 ते 25 मिनिटं किंवा त्यापेक्षा जास्तही किंवा थोडाफार कमी जास्त होऊ शकतात, तर एवढा वेळ लागतो. आणि स्वामी चरित्र सारामृताचे 3 अध्याय दररोज वाचायला त्याला काही जास्त वेळ लागत नाही, अगदी 5-7 जास्तीत जास्त 10 मिनिटांमध्ये तुमचे ते होऊन जातात. पण बघा, हे 25 मिनिटं आणि ते म्हणजे अर्ध्या तासाच्या पेक्षा जास्त वेळ लागू शकतो. तर बघा, आता आपल्यापैकी बरेच जण असे आहेत की प्रत्येकालाच प्रश्न पडतो, एवढी सेवा माझ्याकडून होईलच असं नाही. तर बघा, आता प्रत्येकालाच नाही करणं शक्य होत, तर या धावपळीच्या जीवनामध्ये कामामध्ये प्रत्येकजण व्यस्त असतो. मग आपण अशा वेळेस फक्त 10 ते 15 मिनिटात आपली सेवा कशी होईल, आता कुठली आहे ती सेवा हे जाणून घेऊया. बघा मंडळी, स्वामी कधीच असं म्हणत नाहीत की तुम्ही सर्व कामधंदा सोडून सर्व सोडून माझ्याजवळच बसा, माझीच सेवा करत राहा, असं कधीही म्हणत नाही. त्यामुळे फक्त तुम्ही 1 मिनिटं जरी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पुढे बसलात आणि अतिशय विश्वासाने, अतिशय श्रद्धेने, भक्तिभावाने ज्यावेळेस तुम्ही त्यांच्या समोर बसून 1 मिनटं जरी तुम्ही सेवा केली ना तरी तुम्हाला तेवढंच त्याचं फळ मिळतं आणि स्वामी महाराजांचा कृपा आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहत असतो. म्हणून बघा, आता आपले 24 तासापैकी आपण 24 तास काम करत असतो, पण या 24 तासामधले आपण 5 ते 10 मिनटं तर नक्कीच आपण काढू शकतो. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, जर तुम्ही जॉब करता, तुम्हाला नाही शक्य होत, तर अशा वेळेस तुम्ही काय करायचं आहे, तर आपल्याला कुठली सेवा करायची आहे. सर्वात अगोदर ज्यावेळेस आपण आपली देवपूजा झालेली राहील, देवपूजा तुम्ही दररोज करत असाल ठीक, नाही तर घरातले इतर व्यक्ती करत असतील तरी ठीक. तर आपण काय करायचं, आपली आंघोळ वगैरे झाली, शुचिर्भूत झाल्याच्यानंतर सकाळी किंवा संध्याकाळी एक टाईम आपला ठरवून घ्यायचा, जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तुम्ही 10 ते 5 मिनटं तुम्ही या सेवेसाठी काढू शकता. असा वेळ सकाळी असो किंवा संध्याकाळी असो, तो वेळ काढून घ्यायचा आणि त्यावेळेस तुम्ही महाराजांच्या समोर आसन टाकून बसायचं आहे. आणि बघा, आता आपल्याला खरं तर दररोज आपण 11 माळी जप करायला पाहिजे, पण आपला 11 माळी जप शक्य होत नाही, तर अशा वेळेस आपण फक्त एक माळ तुम्ही जप करा, पण अतिशय श्रद्धेने विश्वासाने. असं समजायचं की आपण अक्कलकोटला आहोत, स्वामी महाराजांच्या मठात आहोत, आपल्या समोर महाराज बसलेले आहेत, अशा स्थितीमध्ये आपण स्वतःला मानून घ्यायचं आणि आसनावर बसून आपण श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा आपण जप करायचा आहे. बघा, एकच माळ जप करायचा. त्यानंतर आता बघा, आपल्याला 20-25 मिनटं नाही शक्य होणार ना 11 माळी जप करायला. एक माळ करायला जास्तीत जास्त 2 ते 3 मिनटं लागतात. अतिशय छोटीशी सेवा आहे, पण या सेवेने सुद्धा तुम्हाला तितकंच फळ मिळणार आहे. त्यानंतर दुसरी सेवा म्हणजे बघा tarakmantra. अतिशय प्रभावशाली असा हा tarakmantra आहे आणि या तारक मंत्राने खूप जणांचे स्वप्न साकार झालेले आहेत, खूप जणांच्या इच्छा पूर्ण झालेल्या आहेत. असा हा प्रभावशाली असा tarakmantra खरं तर आपण दररोज 11 वेळेस म्हणायला पाहिजे, पण नाही शक्य होत ना तर तुम्ही कमीत कमी फक्त एकच वेळेस tarakmantra म्हणा. बघा, tarakmantra म्हणायला जास्तीत जास्त 3 मिनटं 3.5 मिनटं लागतात. आता या धावपळीच्या जीवनामध्ये तुम्ही 5 ते 7 मिनटं, 7 मिनिटामध्ये एक माळ आपल्याला श्री स्वामी समर्थ मंत्राची आणि एक वेळेस tarakmantra म्हणायचा आहे. बघा, ह्या अतिशय छोट्या छोट्या अशा दोनच सेवा आपल्याला करायच्या आहेत, पण या सेवेचं तुम्हाला फळ हे अनन्यसाधारण असं मिळणार आहे. तुम्हाला तुमच्या सर्व इच्छा स्वामी महाराज पूर्ण करतील आणि तुमच्या मनामध्ये असलेली जी काही महाराजांविषयीची तळमळ आहे की माझ्या हातून काही सेवा घडत नाही, ही सुद्धा तुमची तळमळ फिटेल आणि तुम्हाला स्वामी महाराजांची सेवा करायला तुम्हाला इच्छा होत राहील आणि तुमची सेवाही घडेल. बघा, तुम्ही ही सेवा संकल्पयुक्त करा की मी दररोज एक माळ जप आणि एक वेळेस tarakmantra, असं 40 दिवस तुम्ही रेग्युलर करून बघा. याची सवय आपल्याला जेव्हा होऊन जाते ना तेव्हा आपल्या हातून महाराजांची सेवा ही घडतच जाते. आणि आणि बघा, या दोन गोष्टी तुम्ही जेव्हा नित्यनियमाने तुम्ही सुरू करून बघा, बघा तुम्हाला याचा किती मोठा फायदा तुमच्या जीवनामध्ये झालेला आहे हे तुम्हाला स्वतःला जाणवेल. आणि कधीही तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही सतत अखंड नामस्मरण करत राहा. जेव्हा तुम्हाला असं वाटतंय तुम्ही बसलेले आहात त्यावेळेला तुम्ही अखंड नामस्मरण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हे अखंड आपण नामस्मरण करत राहायचं. बघा, कुठल्याही प्रकारचं संकट यामुळे आपल्या हातून आपल्यावर येत नाही आणि आपल्या हातून हे जे मंत्र आपण उच्चारण करत असतो त्यामुळे आपल्या ज्यावेळेस आपल्याला खरंच गरज असते त्यावेळेस आपला ह्या जो मंत्र अखंड जप आपण केलेला असतो तो मंत्र आपल्याला प्रत्येक संकटातून तारत असतो. म्हणून तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी यापैकी कुठल्याही एक वेळेस ही सेवा करा आणि अखंड नामस्मरण करत राहा. बघा, तुमच्या मनातील सर्व इच्छा, सर्व तुमची स्वप्न स्वामी महाराज पूर्ण करतील. तर ही अतिशय छोटीशी अशी सेवा मला आज तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमचे मित्रमैत्रिणी, नातेवाईक, बहीण भाऊ यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या सेवेचा फायदा होऊ देत आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.